आणि यांचे नेते आहेत ते फक्त गद्दारी, खोके, खंजीर खुपसला, बाप चोरला या गोष्टीवर अडकून पडलेले आहे. ही सगळी जी आहे ना दुर्दशा ही लावलेली आहे ना या युवराजाने, सत्यानाश करून ठेवलेला आहे. तीन तीन आमदार हो, एक खासदार, सहा सहा नगरसेवक, परत चोरलेले नगरसेवक, हे सगळे एकत्र करून यांनी काय केलं, फक्त स्वतःची घरं भरली, पोटं भरली. नागरिक, सामान्य नागरिक जर गेला तिकडे की हे गोष्टी बंद झाल्या पाहिजे म्हणून, तर हे मग त्यांच्यावर ब-, दादागिरी करणार. यांच्याकडे भाडे भाडेतूर गुंड हे आहेत ना, गुंड आहेत, आणि पोलीस स्टेशनला मग हे करतात, सेटिंग करतात. म्हणून त्यामुळे कोणी आवाज उठवायला मागत नाही. तुमचे नगरसेवक राहिले त्याच्यामध्ये बिझी, बॉडी बॅग घोटाळ्यामध्ये बिझी राहिलेत, खिचडी खाण्यामध्ये बिझी राहिलेत, ब-, एखाद्या प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणारे म्हणजे लोक आहेत, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम झाला आहे. काल रात्री प्रचार संपल्यानंतर त्यांचे दोन ते आमदार आहेत, त्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे, त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवलेली आहे, ते बिचारे लोकांमध्ये फिरतायत. तुमचा सगळे प्रश्न आम्ही सोडू, प्रॉपर्टी कार्डचा जो काय नावं चढवायचे आहेत वगैरे मालकीचं आहे ते त्याचे प्रश्न सोडू. हे आता तुम्हाला आठवते, गेले साडेसात वर्षामध्ये काय करता आलं नाही का?
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नेहमीचाच विषय, वरई विधानसभा निवडणुका, वीस तारीख मतदानाचा दिवस, लोकशाहीचा उत्सव. वरई विधानसभेचा होणार कोण आमदार हा प्रश्न आपल्या वरईकरांना पडलेला आहे. वरईकरांचं भवितव्य हे आमदार कशा पद्धतीने उज्ज्वल करणार आहेत हा देखील प्रश्न आपल्या मतदारांच्या, जनतेच्या मनात आलेला आहे. आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वरईचे विभाग अध्यक्ष Santosh Dhuri यांच्यापर्यंत आलेलो. धुरी साहेब, स्वागत आहे आपलं. हाच प्रश्न, एकच प्रश्न आम्ही वारंवार सर सर्वच उमेदवारांना विचारतोय, तुम्हाला निवडून का द्यावं, संदीपजींना का निवडून द्यावं, वरईकरांसाठी नेमके संदीपजी काय करणार आहेत, वरईमध्ये काय प्रश्न प्रलंबित आहेत, वरईकरांना न्याय मिळेल का, वरईत अनेक प्रश्न रखडलेले आहेत, अनेक गोष्टी आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एक आपली विशिष्ट शैली आहे, स्टाईल आहे, सांगा.
कसं तुम्ही आत्ता म्हणालात की Worlikar विचार करतायत की काय करायचं म्हणून, Worliकरांनी ऑलरेडी ठरवलेलं आहे की आता फक्त आणि फक्त Sandeep Deshpande, कारण त्यांनी Sandeep Deshpande यांचं विजन बघितलेलं आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं विजन बघितलेलं आहे. सन्मान सन्माननीय राजसाहेबांच्या दोन सभा झाल्या या विधानसभेमध्ये आणि त्यांची मतं जी आहेत, म्हणजे पक्षाची मतं असतील, साहेबांची मतं असतील, स्वतःची जी मांडलेली आहेत ती लोकांना पटलेली आहेत.
आमचे नेते आहेत हे फक्त आणि फक्त शिक्षण, बेरोजगारीवर आणि लोकांच्या ज्या समस्या आहेत विकासाबद्दल याबद्दल बोलत आहेत. किल्ले, गड किल्ले त्यांच्या संवर्धनावर बोलत आहेत. आणि यांचे नेते आहेत ते फक्त गद्दारी, खोके, खंजीर खुपसला, बाप चोरला या गोष्टीवर अडकून पडलेले आहेत. आणि त्यामुळे Worlikaraंनी ठरवलेलं आहे की आपल्याला आता आपला विकास झाला पाहिजे. बास झालं ना, एक टर्म दिली राजपुत्राला. कसं आहे की ठाकरे खानदानामधला पहिला राजपुत्र हा इलेक्शनला उतरला होता, त्यामुळे एक भावनिक आव्हान होतं, त्यामुळे त्यांना निवडून दिलं. परंतु त्याचं त्या संधीचं सोनं करायला पाहिजे होतं. तुम्ही आमदार झालात, तुम्ही मंत्री झालात, त्याच्यानंतर Worlikaraंकडे तुम्ही दुर्लक्ष दिलं केलं पूर्ण. तुम्ही तर तुमच्या फक्त नाईट लाईफमध्ये दंग झालात. खरोखर त्या आमदाराची दिशा चुकली आणि त्यामुळेच हे सगळं झालं. हे जे घडलं आहे ते त्यामुळेच घडलं आणि Worlikaraंनी त्या कारणानेच ठरवून घेतलेलं आहे, एकदम मन मनाची गाठ मारलेली आहे की यावेळेला Sandeep Deshpandeला, कारण ज्या पद्धतीने Sandeep Deshpandeंनी घरोघरी जाऊन सगळीकडे दारोदारी फिरून लोकांच्या समस्या जाणून घेतल्या, Worlikaraंच्या समस्या जाणून घेतल्या, त्यां आणि त्याच्यानंतर एक विजन विजन Worli म्हणून एक प्रोग्राम त्यांनी आयोजित केला Jambori मैदानामध्ये. त्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की भरघोस भरघोस प्रतिसाद मिळाला त्याला. हेच ते कारण आहे की Worlikaraंनी ठरवलेलं आहे.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
आपलं हे या कार्यालयाच्या जवळच इथे समोर प्रेमनगर आणि सिद्धार्थनगर ही झोपडपट्टी आहे. तिकडची अवस्था फारच वाईट आहे, आपण पाहिली असेल. अक्षरशः लोकांच्या घरातून सांडपाणी बाहेर येतं आहे आणि अगदी तिथे बॉडी झाली तर ती पण नीट आणता येत नाही तिकडून, ते पण असं कपड्यात गुंडाळून वाकडं तिकडं करून प्रे प्रेत आणावं लागतं. खूप दुरावस्था आहे, लोकांची अवस्था तिकडे अशी रडवेली आहे, लोकं नरकात राहतात अशा पद्धतीने तिकडे त्यांचं राहणीमान आहे. म्हणजे फार वाईट आहे बघण्यासारखं. बघू आम्ही देखील कव्हर केलेलं ते बघवलं नाही अक्षरशः. काय करेल यावेळेला जर तुमचा उमेदवार निवडून आला मनसेचा, कशा पद्धतीने काम केलं जाईल तिकडे?
कसं आहे, तुम्ही मला वाटतं मी तुमच्या चॅनलवर बघितलेलं आहे, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही दाखवल्यात, वास्तविक गोष्टी आहेत त्या तुम्ही दाखवल्यात, त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो. कसं आहे की आम्ही जाऊन बघतोय तिकडे, आम्ही कित्येक वर्ष तिकडे जातोय, बघतोय या गोष्टी चाललेल्या आहेत. यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं गेलेलं आहे. खरं पाहता या लोकांचं काम हे लोकं करू शकत होते, त्यांना या नरक यातनांमधनं बाहेर काढू शकत होते, परंतु म्हणतात ना, एक मनापासून काम करायची इच्छा असते तीच नसेल आणि काम करायची इच्छा असली पाहिजे, कारण दिसतच नाही, अदृश्य आमदार आहेत त्यामुळे.
त्यामुळे लोकांची परिस्थिती खूप खराब झालेली आहे. तुम्ही सांगितली ही खरोखर परिस्थिती खराब आहे त्यांची. प्रेतं आणण्यापासून तिकडे पाण्याचा प्रश्न असेल, गटर लाईनचा प्रश्न असेल, तिकडे शौचालयाचा प्रश्न असेल. मागे एक आम्ही हे केलेलं त्यावेळेला त्या म्हणजे ती हे टँक असते जिकडे तो म सगळा मळ जमा होतो जो शौचालयातला, त्याचा स्फोट झाला होता, गॅस जबरदस्त स्फोट झाला होता त्याचा. म्हणजे ह्या गोष्टी तिकडे घडतच असतात. याच्यामधनं बाहेर काढण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू. आणि मला वाटतं की जे काही प्रकार चाललेले आहेत, म्हणजे की यांनी केस जिंकली कमिटीने की हे लोक कोर्टात जातात, दुसरी लोकं कोर्टात जातात, दुसरी लोकं कोर्टात गेली की मग ते जिंकले की मग परत कमिटी जाते, हे प्रकार तिकडे चालू होते. आणि मग तिकडच्या काही लोकांनी एकत्र येऊन की बाबा आम्हाला कमिटी नको आहे, ह्या कमिटीने सगळं ब बोजावरा उडवलेला आहे. त्यावेळेला त्यांनी प्रशासक बसावा म्हणून यांनी कित्येक वर्ष ते मागणी करत होते मा ह्याच्यामध्ये एस आर ए डिपार्टमेंटला, परंतु ते होत नव्हतं. हे आमच्या संदीपजीने फक्त चार दिवसात केलं आणि तिकडे प्रशासक बसवला. म्हणजे ही कामं जर मनात इच्छा असेल, इच्छाशक्ती असेल तर सगळी कामं होतात. त्या पद्धतीने त्यांनी सुरुवात केली. आता पुढची कामं हे आमदार झाल्यानंतर ते नक्कीच करतील. कसं रॉकेट सायन्स नाही हो याच्यामध्ये, काम करायची इच्छा पाहिजे, ते करून दाखवणार, ही गॅरंटी आम्ही तुम्हाला देतो.
ज्या परिसरात आपलं ऑफिस आहे वरई कोळीवाड्याची देखील अशी दुरावस्था आहे. दुरावस्था म्हणण्यापेक्षा तिकडे यंत्रणेवरती प्रचंड ताण येतो आहे. म्हणजे पाण्याचे पाईपलाईन, म्हणजे पाण्याच्या लाईन चोरीला जाण्यापासून पाण्याच्या दुरावस्था, संडासच्या आणि इतर अनेक समस्या आहेत. मूलभूत सुविधांचा तो तिकडे अभाव जाणवतो आणि वेगवेगळ्या पद्धतीने वाढलेलं ते अनधिकृत बांधकाम दिसतंय. आणि काय तिकडे जे जो सावळा गोंधळ आहे कोळीवाड्यात तो त्या तिकडच्या रहिवाशांनाच माहिती आहे. हे कसं काय सहन केलं जातं आहे कल्पना नाही. त्याचा निकाल कसा लागेल, काय कराल सांगा.
कसं आहे की संदीपजीने Worli विजन विजन Worli मध्ये हा कोळीवाड्याचा मुद्दा पण घेतलेला, सगळ्या सगळ्याच पूर्ण Worli विधानसभेचा मुद्दा घेतलेला. त्याच्यामध्ये पोलीस कॅम्प असेल, Worli बी डी डी चाळ असेल, सिद्धार्थनगर प्रेमनगरसारखे एस आर एचे प्रकल्प जे अडकलेले त्याच्याबद्दल असेल, त्या पद्धतीने त्यांनी कोळीवाड्याचा मुद्दा पण घेतलेला होता. त्याच्यामध्ये त्यांनी तेच सांगितलं की एक विशिष्ट डी सी आर आणून जसं धारावीचं डेव्हलपमेंटसाठी सगळी लोक तयार झाले पाहिजेत आणि लोकांना चांगल्या सुखसुविधा मिळाल्या पाहिजे, मोठं घर मिळालं पाहिजे, याकरता एक डी सी आर आणला त्यांनी. त्याच पद्धतीने संदीपजींच्या डोक्यामध्ये ती कल्पना आहे, म्हणजे की बाबा या सीमांगणाचा प्रश्न सुटला पाहिजे Worli कोळीवाड्याचा, जे मालक आहेत तिकडे त्यांचे प्रॉपर्टी कार्डवर नावं चढली पाहिजे. आणि तो एक जो सर्वे बोलतात त्याचा त्याला ब हे आहे काहीतरी विषय एक नाव आहे, सर्वे करायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींचं करून मालक तिकडचे जे ओनर्स आहेत त्यांचा हक्क आहे, त्यांच्या हक्काच्या जागा ज्या आहेत त्या जागा त्यांना मिळाल्याच पाहिजेत आणि वरती त्यांना काहीतरी अजून मिळालं पाहिजे बेनिफिट्स, जेणेकरून ते तयार होतील. कारण त्यांचे खूप मोठे मोठे जागा आहेत, त्यांच्या मोठे बंगले आहेत त्यांच्या आतमध्ये, तर ते त्यांची ती जागा मिळून त्यांना वरती बेनिफिट्स मिळायला पाहिजे, जेणेकरून ते खुशीखुशीने या विकासाला सा विकासात सामील होतील, डेव्हलपमेंटमध्ये सामील होतील आणि भाडेकरू पण तयार होतील. ह्या पद्धतीने जर कुठला डी सी आर आणला, नवीन डी सी आर जर आणला ग महा शासनाने, तर नक्कीच मला वाटते डेव्हलपमेंटला कोणी विरोध करणार नाही. कारण प्रत्येकाला कसं असतं की मी माझं घर आता छोटं आहे, मला आता मोठ्या घरात जायचं आहे आणि ही फक्त एकदाच वेळ येते, एकदाच तुमची वेळ येते ना, छोट्या घरातून मोठ्या घरामध्ये जाणं हे तुमच्या आयुष्यात एकदाच वेळ येते. तर त्यावेळेला मला मोठ्यात मोठं घर मिळालं पाहिजे ही प्रत्येकाची अपेक्षा असते, माझी पण अपेक्षा आहे. त्याप्रमाणे त्यांनी ती अपेक्षा त्यांची पण असणार, तर त्यांना कसं व्यवस्थित घर मिळेल. कारण आज तुम्ही ती तुमच्या चॅनलमार्फत मला वाटते त्यावेळेला दाखवलेलं ती परिस्थिती जी आहे Worli कोळीवाड्यामध्ये, की आतमध्ये गाडी घेऊन जाणं म्हणजे मी तुम्हाला सांगतो की एवढं आता हे झालेलं आहे तिकडे इलिगल कन्स्ट्रक्शन्स वगैरे झालेले आहेत की आतमध्ये आणि पार्किंग पार्किंग होतं, प्रत्येकाच्या घरामध्ये बाईक्स आहेत, गाड्या आहेत, गाडी गाडी तर फोर व्हीलर आतमध्ये नेऊ शकत नाही, पण बाईक्स वगैरे लावल्यामुळे तिकडनं आतमध्ये फायर ब्रिगेडची गाडी जाऊ शकत नाही. उद्या खुदा ना खास्ता काय झालं, चुकीची गोष्ट झाली तिकडे आणि जर काय झालं तर केवढा मोठा हे होऊ शकतो, संकट येऊ शकतं. पण ह्या गोष्टीकडे ह्या लोकांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. मी कालच एका ठिकाणी गेलेलो, त्यावेळेला त्यांना कोळीवाड्यामध्ये गेलो त्यावेळेला तेच सांगितलं त्यांना की दहा वर्ष सत्तेमध्ये होते ते, युतीमध्ये सरकारमध्ये होते, त्याच्यानंतर अडीच वर्ष होते, मग यांनी याच्यामध्ये का नाही केलं? आता तुम्ही त्यांना बोलवताय, मातोश्रीवर बोलवताय आणि त्यांना आश्वासनं देतायत. काल रात्री प्रचार संपल्यानंतर त्यांचे दोन ते आमदार आहेत, त्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे, त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवलेली आहे, ते बिचारे लोकांमध्ये फिरतायत आणि लोकांना सांगतायत की आश्वासन देत आहे ना, आम्ही नक्की तुमचा डेव्हलपमेंटचा प्रश्न सोडू, तुमचा सीमांकनाचा प्रश्न सोडू, तुमचा सगळे प्रश्न आम्ही सोडू, प्रॉपर्टी कार्डचा जो काय नावं चढवायचे आहेत वगैरे मालकीचं आहे ते त्याचे प्रश्न सोडू. हे आता तुम्हाला आठवते? गेले साडेसात वर्षामध्ये काय करता आलं नाही का? चला ठीक आहे, शिंदे सरकारची अडीच वर्ष होती, त्याच्यामध्ये पण तुम्ही सभागृहात भांडू शकत होतात ना. तुम्ही बिझी कुठे राहिलात? एकमेकांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला, गद्दारी केली, खोके खाल्ले, याच्यामध्येच बिझी राहिलात. त्यामुळे लोकांच्या कामांकडे, लोकांचे जे समस्या आहेत त्यांच्याकडे तुमचं पूर्णपणे दुर्लक्ष झालं. तुमचे नगरसेवक राहिले त्याच्यामध्ये बिझी, बॉडी बॅग घोटाळ्यामध्ये बिझी राहिलेत, खिचडी खाण्यामध्ये बिझी राहिलेत, एखाद्या प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणारे म्हणजे लोक आहेत, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम झाला आहे. हे तुमची इच्छाशक्तीच नाही, तुम्हाला फक्त तुमची घरं भरायची आहेत, त्या पद्धतीने तुम्ही चाललेले आहेत. तर तुम्हाला Worlikar हा नक्कीच धडा शिकवेल ही मी गॅरंटी देतो.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
धुरी साहेब, अजून एक प्रश्न. लोअर परळ आणि ह्या वरई परिसरामध्ये अनाठाई वाढलेले हे पब आणि रात्रीच्या वेळेला तो चाललेला नंगानाच असे रहिवासी म्हणतात आणि रात्री उशिरापर्यंत ही चाललेली नाईट लाईफ स्टाईल, हा जो सगळा मुद्दा आहे याच्याकडे कधी कुठल्याच पक्षाने लक्ष नाही दिलं. बऱ्याचदा स्थानिकांच्या तक्रारी येतात, ते रात्री उशिरापर्यंत मग त्यांच्या त्या उच्चभ्रू वस्तीतल्या लोकांच्या त्या गाड्या वेगवान स्पीडने जातात. रात्री तिकडे फिनिक्स मिलच्या आजूबाजूला, कमला मिलच्या बाहेर तिकडे ट्रॅफिक जाम असतं. ही पब संस्कृती ही वगैरे ही गिरणगावाची संस्कृती नाही आहे, ही बाहेरून आलेली आहे. याच्यावरती कंट्रोल करण्याबद्दल कधी कोणच नाही बोललं अजूनपर्यंत. काय सांगताय?
कसं आहे की इकडच्या आमदाराला जर लाईट नाईट लाईफ हवी असेल, त्याला त्याच्यामध्येच दंग राहायचं असेल तर तो त्या गोष्टीला आळा घालूच शकत नाही. करोनाच्या काळामध्ये तुम्ही सगळं बंद केलं, तुम्ही व्यायामशाळा बंद ठेवल्या, तुम्ही ते वाजंत्री वाजवायचे त्यांचं बंद ठेवलं, गणेशोत्सवावर तुम्ही ब बंधनं आणली, तुम्ही नवरात्रोत्सवावर बंधनं आणली, तुम्ही गोविंदावर म्हणजे सणांवर तर आणली तुम्ही बंधनं, तुम्ही ट्रेन बंद केली, पण ज्यावेळेला तुम्ही पब चालू केले ते रात्री अडीच अडीच तीन तीन वाजेपर्यंत चालू ठेवले. कारण काय त्याचं? कारण हेच होतं ना की ह्यांना ते आवडतं, ह्यांना नाईट लाईफ आवडतं, त्याच्यामध्ये बेधुंद नाचायला आवडतं यांना. अशा आमदाराला जर हे गोष्टी आवडत असतील तर तो त्याच्या ह्याच्यामध्ये तो करणारच. आम्ही तुम्हाला तुम्ही ब तुमच्या चॅनलमध्ये वगैरे दाखवलेलं त्यावेळेला की मीच त्यावेळेला आंदोलन केलेलं होतं आणि ते जे बार रात्री सगळ्या गोष्टी बारानंतर बंद व्हायच्यात, तो पब बारापर्यंत चालायचा तो कमला मिलमधला, तो मी बंद करायला लावलेला, नंतर तो सील पण झालेला. त्याच्यानंतर त्या आमदाराच्या वरद हस्तामुळे ते परत चालू झालं. कारण काय आहे, यांच्याच आमदाराचे जे भाऊबंधू आहेत त्यांची तिकडे सिक्युरिटी आहे. हे आमदार असतील त्यांचे काही बोलतात ना लोमते आहेत त्यांची सगळ्यांची, मग तिकडे काय कोणाचं काहीतरी कॉन्ट्रॅक्ट आहे, कोणाचं पाण्याचा कॉन्ट्रॅक्ट आहे, कोणाचं दारू सप्लाय करायचं कॉन्ट्रॅक्ट आहे, हे सगळे कॉन्ट्रॅक्ट त्यांना दिलेले आहेत. त्यामुळे ते कोण विरोध करणारच नाही या गोष्टीला. आणि जर नागरिक, सामान्य नागरिक जर गेला तिकडे की हे गोष्टी बंद झाल्या पाहिजे म्हणून, तर हे मग त्यांच्यावर दादागिरी करणार. यांच्याकडे भाडे भाडेतूर गुंड हे आहेत ना, गुंड आहेत, आणि पोलीस स्टेशनला मग हे करतात, सेटिंग करतात. म्हणून त्यामुळे कोणी आवाज उठवायला मागत नाही. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्यावर आवाज नक्कीच उठवेल, ही मी तुम्हाला तुमच्या चॅनल मार्फत ग्वाही देतो.
धुरी साहेब, अजून एक प्रश्न. वरई जिजामाता नगर या झोपडपट्टीमध्ये आतल्या आत हे एम डी नावाचं जे अंमली पदार्थ आहे त्याची अन भरपूर विक्री किंवा तिकडची तरुणाई, लहान लहान मुलं त्याच्यामध्ये वाहत गेली आणि मोठ्या प्रमाणात ते चाललं आहे. त्याच्यावरती कोणाचा कंट्रोल नाही, अंकुश नाही, कुठल्याच राजकीय पक्षाने अजूनपर्यंत हा विषय काढला नाही की हे आम्ही बंद करायला लावू किंवा काय. अंमली पदार्थांचा विषय वरईमध्ये अनेक वर्ष चाललेला आहे, तुम्हालाही माहिती आहे, बेबी पाटणकर वगैरे सगळी जुनी प्रकरणं तुम्हालाही कल्पना असणार. काय सांगताय?
नाही नाही नक्कीच हे जे प्रकार चाललेले आहेत, जी तरुणाई बर्बाद करण्याची जी कृत्य चाललेली आहेत, मग ते एम डी ड्रग्ज असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे ड्रग्ज इकडे वापरले जात आहेत, इकडे विकले जात आहेत, सड्या सरेआम विकले जात आहेत. मग आणि ते घेण्याकरता पण बाहेरून पण लोकं येत आहेत ना, चा चांगल्या घरातली मुलं पण येत आहेत आणि हे येतात. हे प्रकार खूप चाललेले आहेत. आम्ही दोन तीन वेळा त्यांना पकडून पण दिलेलं आहे, ह्या गोष्टी केलेल्या आहे. पण हे मोठं ब्रॅकेट आहे आणि ह्या गोष्टीकरता खूप मोठं प्रकारे आंदोलन करायला लागणार आहे आणि त्याकरता सगळ्याच गोष्टींचा सपोर्ट त्यावेळेला मिळाला पाहिजे. आणि हा सपोर्ट आमचा आमदार ज्या वेळेला होईल, आमचा आमदार जेव्हा विधानसभेमध्ये त्याचा आवाज घुमवेल त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी नक्की बंद होतील, शंभर टक्के बंद होतील, ही मी तुम्हाला ग्वाही देतो.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
वरई बी डी डी चाळीमध्ये देखील अशाच नाराजीचे बॅनर लागलेले, कोणीच आमच्याकडे मतदानासाठी येऊ नये, म्हणजे असं नव्हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना नव्हे, कुठल्याच पक्षाने येऊ नये, अशा पद्धतीने लोक नाराज झाले की त्यांचा राजकीय लोकांवरती विश्वासच नाही, असं त्यांनी त्या पद्धतीने व्यक्त केलेलं. याचं कारण म्हणजे ते बावीसशे चाळीस मजले झाले आणि नंतर आता लॉटरीचा घोटाळा किंवा ह्या सगळ्या गोष्टीमुळे <clears throat> लोक सैरभैर झाले, नाराज झाले. यावरती काय वाटतं तुम्हाला? हे असं नाही झालं पाहिजे ना. वरईमध्ये आता मग चाळी चाळींची भांडणं चालू झाली, असे देखील प्रकार जाणवत होते.
नक्कीच हा प्रश्न तुम्ही चांगला विचारला. Worli बीडी चाळमध्ये कसं झालं की पूर्वी वीस मजल्याची चाळ होती,
बिल्डिंग बांधणार
बिल्डिंग बांधणार होते, सॉरी बिल्डिंग बांधणार होते, त्याची चाळीस मजले झाले. त्याच्यानंतर मग लोकांनी ज्यावेळेला आमच्याकडे अप्रोच केला आणि लोकांनी सांगितलं की आम्हाला चाळीस मजल्याची आम्हाला नको आहे म्हणून, त्याच्यानंतर आम्ही त्या व्यवस्थित त्याचे स्टडी करून मग आम्ही त्याच्यानंतर सगळ्या बी डी डी चाळमध्ये आम्ही फिरलो. प्रत्येक ठिकाणी आम्ही रात्री जाऊन मिटिंग घेत होतो आणि त्याच्यानंतर सन्माननीय राजसाहेबांकडे घेऊन गेलो त्या लोकांना आणि आम्ही तिकडे जाऊन त्यांना निवेदन दिलं बी डी डी चाळकरांनी की आम्हाला हे वीस ते चाळीसमधले नको आहेत, आम्हाला मेंटेनन्स वाढणार, मेंटेनन्स वाढल्यामुळे नंतर मग आमच्यावर ते प पैशाचा बोजा आमच्यावर येणार आहे, पार्किंग नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी. पण तुमचं आता तुमच्या लॉटरीचा पण प्रश्न आहे. आता विषय महत्त्वाचा काय माहिती आहे ना की कुठलंही काम करायला गेल्यावर, कुठलंही काम असून दे, मग ते विकासाचं काम असल्यावर किंवा एखादी साधी शेड बांधायची जरी काम असेल आमदार फंडात ना किंवा काय, किंवा एखाद्या ब बिल्डिंगमध्ये नळाची लाईन आणायची असेल तर ती कोणाकोणाला पाहिजे काय, सगळ्या गोष्टी करताना ना तुम्ही त्या स्थानिक लोकांना ना विश्वासात घेतलं पाहिजे. इकडे काय होतं माहिती आहे ना, मैं बनाएगा वो कायदा असं झालेलं आहे. यांनी आपल्या पद्धतीने इकडे वीस ते बावीस ते चाळीस केले, काय करायचे यांच्या मनात आलं तसं केलेलं आहे यांनी. यांनी लोकांना विश्वासातच घेतलेलं नाही. कुठल्या लोकांना पहिलं तिकडे बिडी त्या बिडीकरांना त्या ह्याच्यामध्ये शिफ्ट केलं पाहिजे, कुठल्या चाळी पहिल्या तोडल्या पाहिजे, कुठल्या पहिल्या चाळी तोडल्यानंतर कोणाला पहिलं तिकडे आतमध्ये घ्यायला पाहिजे, हे लोकांना विश्वासात घ्यायला पाहिजे की नाही. हे विश्वासातच घेतलेलं नाही. ह्यांनी मनमानी कारभार केला तिकडे. मला वाटते म्हणून मी शिफ्ट केलं, मला वाटलं या चाळी तोडल्या, आता मी इकडे बिल्डिंग बांधली. अगोदर मी आश्वासन दिलं ज्यांना तोडल्या आहे, ज्या बिल्डिंग्स तोडल्या आहेत त्यांनाच मी इकडे घेऊन येणार. नंतर सांगतात पलीकडचे जे आहेत त्यांना मी इकडे आणणार, इकडच्यांना मी तिकडे टाकणार. म्हणजे काय चाललंय काय हे जाणून बुजून या लोकांचं कसं झालं षडयंत्र की जी मराठी माणसं इतके वर्ष या बीडी चाळमध्ये राहत आहेत त्यांचे एक एक म्हणतात ना एकत्र आलेली आहेत, त्यांची मोठी मोठी मंडळं तयार झालेली आहेत. आणि ही मराठी माणसाची मंडळं जी आहे एकत्र आलेत, म्हणजे तुम्हाला माहितीच असेल लो सन्मा आहे लोकमान्य टिळकांनी ज्यावेळेला हे गणेशोत्सव वगैरे चालू केले हे या कारणासाठी चालू केलेले आहेत की लोक एकत्र आली पाहिजेत, याकरता हे सण वगैरे चालू केलेले आहेत गणेशोत्सव वगैरे. त्याप्रमाणे लोक एकत्र आलेली, मराठी लोक एकत्र आली तर खूप पुढे त्रास होऊ शकतो हे यांनी जाणलं आहे. आणि हे त्यांचं षडयंत्र आहे की त्यांना फोडायचं कसं, तर अर्ध्या चाळीत दोन बे एक बिल्डिंगला इकडे टाकायचं फर्स्ट वेनमध्ये, दुसऱ्या बिल्डिंगला टाकायचं फेज थ्रीमध्ये, तिसऱ्या बिल्डिंगला टाकायचं फेज टूमध्ये. म्हणजे जी सहा सात बिल्डिंग्स एकूण एकत्र येऊन त्यांचं जे मंडळ होतं ते मंडळ तुटलं गेलं. इतक्या वर्षाचं पंच्याहत्तर ऐंशी वर्षाचं मंडळ संपलं ते. म्हणजे जी मराठी माणसं एकत्र होती ती सगळी फुटलीत. हेच त्यांचं षडयंत्र आहे. आणि मेन यांनी कोणालाही विश्वासात घेतलं नाही, हे खूप मोठं षडयंत्र यांचं आहे.
धुरी साहेब, शेवटचा प्रश्न. वरळी स्मशानभूमीचा विषय मध्यंतरी गाजला. त्या स्मशानभूमी पारेख ट्रस्टने बनवली, त्याच्यावरती भरपूर खर्च करण्यात आला. महानगरपालिकेचा खर्च जरी झालेला नसला तरी तो खर्च पारेख ट्रस्टने केला, परंतु ते त्याचं नियोजन चुकलं. तिथे येणारा जो बॉडी जाळतानाचा जो धूर आहे त्या धुराचा मृताच्या नातेवाईकांना भयंकर त्रास होत होता, अजूनही होतोय. त्याच्यावरती अजूनही काही इलाज झालेला नाही आहे. आंदोलनं करण्यात येतात परंतु ते तेवढ्यापुरतं असतात आणि ते बंद होतं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं ह्याच्याकडे कधी लक्ष जाणार सांगा?
जर लक्ष कधी जाणार म्हणजे मी तुम्हाला सांगतो की आम्ही आंदोलन केलेलं त्यावेळेला, एक तर तो झुराचा प्रश्न होता, त्याच्यानंतर मग त्यांनी मध्ये काहीतरी काहीतरी आणि बी एम सीने सांगितलं की आम्ही आता ते तोडून वगैरे व्यवस्थित करतो आहे. त्याकरता त्यांनी जवळजवळ सहा ते सात महिने मला वाटते जास्तच असतील त्यांनी ती स्मशानभूमी बंद बंद ठेवलेली. मग प्रेतं कुठे जायची तर भायखळाला जायची, नाही तर शिवाजी पार्कला जायची. आणि मग त्यामुळे एवढा प्रॉब्लेम चालू होता त्यावेळेला त्या आम्ही तिकडे आंदोलन केलेलं, फेसबुक लाईव्ह केलेलं आणि आम्ही वॉर्ड ऑफिसरला आम्ही क्लिअर कट त्यावेळेला तिकडनं धमकी दिली होती की जर का एक महिन्यामध्येही चालू झाले नाही तर आम्ही प्रेत आहे ना ते घेऊन तुमच्या जी साऊथमध्ये वॉर्डमध्ये येऊ, हे आम्ही त्यावेळेला ठणकावलेलं. त्याच्यानंतर ते लगेच चालू झालं, परंतु ते थूकपट्टी केली त्यांनी, काही केलं नाही. कसं मी तुम्हाला तेच सांगितलं ना की प्रत्येक गोष्ट बनवताना दूरदृष्टीपणा पाहिजे असतो. तुमच्याकडे दूरदृष्टीपणा नसेल, सर्वां साहेबांसारखं आमच्या सन्मान्य राजसाहेबांसारखं विजन नसेल ना तर काही हो होणार नाही आहे. यांनी लोअर परेलचा ब्रिज बनवला, ब्रिजला फुटपाथ नको लोकांना चालायला, का ब्रिजवरून गाड्यात जाणार फक्त? होती ना पूर्वी पण फुटपाथ होते, फुटपाथ असावीच लागणार हो. गाड्या जाणार तिकडनं, तिकडनं लोक क्रॉस करणार, तिकडनं वरून या दिशेने दुसऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे वगैरे जाणार, त्या त्यांना फुटपाथ नको का? फुटपाथच काढून टाकली. आणि ज्या वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आंदोलन केलं त्याच्यानंतर तिकडे फुटपाथ व्हायला तयार झाली, काम चालू झालं. त्याच्या अगोदर लगेच धावत जाऊन तिकडे पत्र देत आहेत. आमदार तुम्ही, तुम्हाला हे माहिती नाही, दूरदृष्टीचपणा नाही यांचा. तसंच झालेलं आहे त्या याचं पण, स्मशानभूमीचं पण सेम झालेलं आहे. स्मशानभूमी बनवताना ब्रिटिशांनी वगैरे या पूर्वीच्या स्मशानभूमी बनवलेल्या आहेत, अगोदरच्या जुन्या स्मशानभूमी आहेत त्या जु त्यांचं स्ट्रक्चर बघितलेलं आहे का कसं आहे, त्यांची पत्रे लावायची पद्धत कशी आहे, का लावले आहेत ते, त्यांची धुरांडी त्यांनी वरपर्यंत न्यायले, काय कारण आहेत त्याला, कारण आहेत ना त्याला. तुम्ही शो करायला गेलात, तुम्ही कॉम्पॅक्ट करून टाकलं सगळं, धूर जाणार कुठे? आणि तुम्ही जो आर्टिफिशियल त्याला बाहेर काढणार आहेत ते नैसर्गिक होतं. पूर् तुम्ही शिवाजी पार्कची स्मशानभूमी बघितली, नैसर्गिक आहे ते, नॅचरली सगळा धूर वगैरे जातो तिकडे, कोणालाही त्रास होत नाही. तिकडे बाजूला आजूबाजूला वस्ती आहे, घरं आहेत तिकडे. तुम्हाला त्या पद्धतीने विचार करून करायला पाहिजे. ह्या गोष्टी त्यांनी केल्या नाही, त्यांनी कॉम्पॅक्ट केलं आणि त्याला आर्टिफिशियली बाहेर काढायचं त्या धुराला, म्हणून त्यांनी जे एक्झॉस्ट फॅन लावले त्या एक्झॉस्ट फॅनची कॅपॅसिटीच नाही आहे. त्याची कॅपॅसिटी पण पाहिजे ना तशी की तो धूर तेवढा खेचला गेला पाहिजे, बाहेर बाहेर फेकून दिला पाहिजे, ते नाही होत आहे. त्यामुळे एवढा प्रॉब्लेम झाला. त्याच्यावर आम्ही आंदोलनं पण केली आणि त्याच्यावर आम्ही आता मी तुम्हाला सांगतो ना की ही सगळी जी आहे ना दुर्दशा ही लावलेली आहे ना या युवराजाने, सत्यानाश करून ठेवलेला आहे. तीन तीन आमदार हो, एक खासदार, सहा सहा नगरसेवक, परत चोरलेले नगरसेवक, हे सगळे एकत्र करून यांनी काय केलं, फक्त स्वतःची घरं भरली, पोटं भरली, बस झालं. आता मी म्हणालो ना त्या दिवशी माझ्या भाषणामध्ये पण बोललो, Worlikar वासियो अभी डरने का नहीं, अभी Sandeep Deshpande आ रहा है. आणि Sandeep Deshpande येतोय आणि नक्कीच हा Worli चा विकास Sandeep Deshpande करणार.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वरळीचे विभाग अध्यक्ष संतोषजी धुरी होते. वरळीच्या अनेक प्रश्नांवरती या ठिकाणी त्यांनी स्पर्श केलेला आहे. वरळीतील ज्वलंत प्रश्नांवरती इथे प्रश्नोत्तराचा कार्यक्रम झालेला आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.